आज उपोषणाचा 14वा दिवस. काल जेवळीची ग्रामसभा झाली आणि त्या ग्रामसभेमध्ये काय काय घडलं आपण सर्वांनी पाहिलं. ज्या पद्धतीनं ग्रामसभा व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं आमच्या सन्माननीय ग्रामसेवकांनी ती घेतलेली नाही. त्याची व्यवस्था आपण पाहिला असाल, त्यांची उपस्थितांची सही घेण्याची पद्धत आपण घेतला असाल, त्यांची विषय मांडण्याची पद्धत आपण बघितला असाल आणि त्यांनी सभा कशा पद्धतीने घेतलं पाहिजे होत, कोणाच्या अध्यक्षतेखाली आणि त्या कोण बोललं पाहिजे, या नियमावलीमध्ये कुठेही ती सभा दिसून आलेली नाही. त्या सभेमध्ये अध्यक्ष कमी आणि सदस्य जास्त बोलत होते. त्याला कुठेही अध्यक्षांनीही सांगितलं नाही आणि सचिवांनीही त्याची कल्पना कुठं अध्यक्षांना किंवा यांना दिलेली नाही. ग्रामसभेमध्ये ठराव मांडले गेले आणि ते तिन्ही एकमतानं आवाज याच्यानं एका बाजूनच ठराव पास झाले. त्याचाही इतिवृत्तांत त्याने लिहिलेला नव्हता. म्हणजे चालूवरती इतिवृत्तांत नाही, सभेची शिस्त नाही. आपल्या कर्तव्यामध्ये या ग्रामसेवकानं 100% कसूर केलेला आहे. ग्रामसभा संपली असं अध्यक्षांनी जाहीर केलं आणि त्याच्यानंतर असं निदर्शनास आलं की त्यांनी ग्रामसेवकांनी चुकीच्या पद्धतीने काहीतरी एका कागदावरती वेगळ्या पद्धतीनं लिहिलेलं दिसून आलं. ते विचारण्यासाठीच मी त्यांच्याजवळ गेलो आणि त्याचा वेगळा मुद्दा करून त्यांनी काल संध्याकाळी माझ्यावरती सरकारी कामात अडथळा म्हणून त्यांनी माझ्यावरती गुन्हा नोंद केलेला आहे आणि आमच्या कुटुंबातल्या 5 लोकांवरती हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या सभेला संपूर्ण गाव साक्षीदार आहे, त्या सभेला निरीक्षक आहेत, त्या सभेला जी कमिटी नेमली गेली होती त्या कमिटीतले बरेच लोक होती आणि सर्व पोलीस डिपार्टमेंट होती. का घडलं, कशामुळं घडलं, आणि अध्यक्षानं सभा झाल्यानंतर हा वादविवाद झाला का त्याच्या आधी झाला, याचे साक्षीदार पूर्ण ग्रामसभा आहे, जे की 300-400 लोक आहेत. परंतु चुकीच्या पद्धतीनं या ग्रामसेवकानं आपल्या स्वतःचं कर्तृत्वात कसूर केलेलं झापण्यासाठी आणि 14 तारखेपासनं, 14/7 पासनं त्यांच्या पाठीमागं लागलेलं असताना त्यांनी कुठल्याही खरे कागदपत्र माझ्याकडे सादर केले नाहीत. कधीही त्यांनी समझोता किंवा सत्य बाहेर आणण्यासाठी माझ्याकडे आलेले नाहीत. दरवेळेला वेगवेगळ्या कारणाने ते पुढं आले. माझा पहिल्या दिवशीसुद्धा एकच मुद्दा होता की आमची ही 5 एकरची स्मशानभूमी जी आमच्या ताब्यामध्ये आहे ती तशाच्या तसा राहिलं पाहिजे. त्या ठिकाणी आलेला म्हाडाला आपण थांबवलं पाहिजे आपल्या माध्यमातनं, हे सांगण्याचा पहिल्या दिवसापासूनचा आणि आजपर्यंतचा प्रयत्न आहे. परंतु चुकीच्या पद्धतीनं त्यांनी जो गुन्हे दाखल केलेत त्यालाही सामोरं जाण्यास आम्ही तयार आहोत. कधीही आम्ही अटक करून घेण्यास तयार आहोत आणि हे खोटे गुन्हे आम्ही कधीही त्यांना पचू देणार नाहीत. त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा तशाच प्रकारची गुन्हे दाखल करू, त्यांची चौकशी लावू, त्यांच्या कर्तव्यामध्ये कसूर याच्यावरती सुद्धा त्यांच्यावरती चौकशी लावण्यासाठी आम्ही CO साहेबांना, कलेक्टर साहेबांना आणि डेप्युटी CO पंचायतला आम्ही निश्चितपणानं आज आमचे अर्ज देऊ आणि त्यांच्यावर कारवाई करू, एवढंच सांगतो. आणि कसल्याही प्रकारचं मला, मी निवांत आहे, शांत आहे आणि कधीही जर माझा अटक करण्याची पाळी आली तर मी अटक होण्यासाठी तयार आहे. मी इथं उपोषणासाठी बसलेलो आहे. माझी प्रकृती आजही खालावलेली आहे, काल तर अतिशय खालावलेली होती. काय त्याही परिस्थितीमध्ये हा दफनभूमीचा लढा शेवटच्या क्षणापर्यंत नेण्यासाठी माझा लढा चालूच राहील आणि माझं उपोषण चालूच राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.